जिल्हा शल्यचिकित्सकाच्या दुर्लक्षितपणामुळे रुग्णांचं आरोग्य धोक्यात. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथील आरोग्य प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विलास डोंगरे, वय 27 वर्ष, या रुग्णाचा आयसीयूमध्ये जीव गेला. वेळेवर उपचार न करता रुग्णाला रक्ताची आवश्यकता असताना सुद्धा रक्त न दिल्याने रुग्णाचा मृत्यू. कालपासून रक्त मागवून ठेवण्यात आले, परंतु ते रक्त रुग्णाला चढवण्यास डॉक्टरांना वेळच मिळाला नसल्याने अखेर त्या रुग्णास जीव गमवावा लागला. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे रुग्णांना आवश्यक त्या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. रुग्णालयातील वॉर्डामध्ये स्वच्छतेचा अभाव असून सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय. पिण्याच्या पाण्याची आणि बाथरूममधील पाणी पुरवठ्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. तसेच रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाही. डॉक्टरांचा हलगर्जीपणा, रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांशी असलेले दुर्लक्ष आणि असहकार्यपूर्ण वर्तन यामुळे सामान्य जनतेच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अशा दुर्लक्षित डॉक्टर वा जिम्मेदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे. जटा टाइम्स टीव्ही चॅनलसाठी लाखांदूर तालुका प्रतिनिधी साजन बोकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.